नमस्कार शेतकरी बांधवांनो, या जिल्ह्यातील पीक विमा अखेर मंजूर झालेला आहे. किती कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि किती तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, सविस्तर माहिती आपण एका मिनिटात पाहणार आहे. शेतकरी बांधवांनो, 143.75 कोटीचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे आणि हा बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि 15 ऑगस्टपर्यंत DBT प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार अशी सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यात खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानापोटी शेतकऱ्यांनी 1 रुपयातील पीक विमा काढलेला होता आणि तो पीक विमा आता 15 ऑगस्टपर्यंत DBTच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, अशी माहिती आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी माध्यमाशी बोलताना दिलेली आहे आणि त्यांच्या फेसबुक पेजवर सुद्धा टाकलेलं आहे की हे पैसे शेतकऱ्यांच्या लवकरच खात्यात जमा होतील आणि 15 ऑगस्टपर्यंत DBTच्या माध्यमातून जिल्ह्यातील 143.75 कोटीचा पीक विमा आहे हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. असेच शेतीसंबंधीचे संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्यातील प्रत्येक बातमी, शेतीसंबंधी बातमी पाहण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.